कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Mangaon Mhasala रस्त्यावर दरवाजा उघडा ठेवून सुसाट धावली महामंडळाची एसटी बस, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. एसटी महामंडळाच्या बस चालक व वाहक यांच्याकडून प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार वारंवार घडत आहे. असाच एक प्रकार माणगाव म्हसळा रस्त्यावर घडला असून चक्क श्रीवर्धन डेपोच्या बसचा दरवाजा उघडा ठेवून चालक सुसाट बस चालवत असल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी 2च्या सुमारास घडला आहे. मंगळवारीच श्रीवर्धन भिवंडी एसटी बसला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघात घडून 7 जण जखमी झाल्याची घटना घडली, तर काही दिवसांपूर्वी 3 नाटावर बस धावल्याचा प्रकार घडला होता. महामंडळाच्या एसटी बसमध्ये वारंवार असे प्रकार घडत असून प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. तर प्रवासी आता खासगी वाहतुकीला पसंती देऊन एसटी महामंडळ स्वतः आपले नुकसान करून घेत असल्याचे प्रवाशांचे म्हणणे आहे.